नमस्कार मित्रांनो, MK all न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सोलापूर शहर चालक पोलीस भरतीचं कट ऑफ लागलेलं आहे. ही जी कट ऑफ आहे ना मित्रांनो, फक्त कौशल्य चाचणीसाठी कट ऑफ लागलेलं आहे, लेखी परीक्षेचं कट ऑफ नाही. ओके, आता ज्या ज्या उमेदवारांची कौशल्य चाचणी आहे त्यांचं एक वेळापत्रक जाहीर केलेले आहे, त्यांनी ॲड्रेस वगैरे दिलेले आहे, चेस्ट क्रमांक आणि कौशल्य चाचणीचा दिनांक पण त्यांनी दिलेला आहे. इथं चेस्ट क्रमांक तुम्ही बघू शकता 2002 ते 2114 या अंतर्गत जेवढे उमेदवार येतात तर त्यांचं कौशल्य चाचणी 1/7/2024ला आहे आणि 2116 ते 2270 यांचं 2 तारखेला आहे आणि 2272 ते 2511 तर यांचं 3 तारखेला कौशल्य चाचणी आहे. कौशल्य चाचणी तुम्हाला माहीतच आहे की चालकचं, तर त्याचं पुढे डिटेल मी तुम्हाला देणार आहे. सर्वात अगोदर आपण कट ऑफ बघूया, कट ऑफ किती लागलेलं आहे. मी तुम्हाला पुन्हा सांगतो, कौशल्य चाचणीकरिता पात्र उमेदवारांची यादी म्हणजे कौशल्य चाचणीसाठी पण कट ऑफ लागतो मित्रांनो. ओके, तर 50 पैकी 50 घेतलेले उमेदवारांची पण संख्या चांगलीच आहे, एक सर्व्हिसमॅन पण आहेत आणि जनरल पण आहेत मित्रांनो. चला तर आपण ओपन कॅटेगरीचा कट ऑफ बघूया. तर फिमेल असेल तर 41 कट ऑफ लागलेलं आहे, एक्स सर्व्हिसमॅन 42 आणि जनरल 44 कट ऑफ लागलेलं आहे. मेल कॅन्डिडेट 44 लागलेला आहे, म्हणजे सर्वसाधारण 44, एक्स सर्व्हिसमॅन 42 आणि महिला असेल तर 41 कट ऑफ लागलेलं आहे मित्रांनो. पुढचा प्रवर्ग आहे SC cut off, sorry SC प्रवर्ग. SCचा कट ऑफ आपण बघू शकतो मित्रांनो, महिला कॅन्डिडेट असेल तर 26 कट ऑफ लागलेला आहे आणि सर्वसाधारण 36 कट ऑफ लागलेलं आहे SC प्रवर्गाचा मित्रांनो. पुढचा आहे ST. STचा पण बघू शकतो उमेदवार चांगल्या प्रमाणे मार्क घेतलेले आहे तिथं. STचं जनरल सर्वसाधारण असेल तर 26 कट ऑफ लागलेलं आहे आणि महिलांचं 30 कट ऑफ लागलेलं आहे मित्रांनो इथं. ओके, ही फक्त कौशल्य चाचणीसाठी आहे मित्रांनो, मी तुम्हाला पुन्हा सांगत आहे. लेखी परीक्षासाठी अजून एक कट ऑफ लागतो. पुढचा प्रवर्ग आहे SCBC. SCBCचा प्रवर्ग तर इथं कट ऑफ लागलेला आहे, महिला कॅन्डिडेट असेल तर 25 आणि सर्वसाधारण असेल तर 35 कट ऑफ लागलेलं आहे. ओके, पुढचा प्रवर्ग आहे SBC. SBCचा तुम्ही बघू शकता मित्रांनो, SBCला मेल फिमेलला जागाच नव्हते, सर्वसाधारण 39 कट ऑफ लागलेलं आहे इथं. ओके, पुढचा प्रवर्ग आहे OBC. OBCमध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं महिलांना इथं पण जागा नव्हते, होते महिलांना जागा, तर सर्वसाधारण 28 कट ऑफ लागलेलं आहे आणि महिलांचं 34 कट ऑफ लागलेलं आहे मित्रांनो. पुढचा प्रवर्ग आहे EWS आणि लास्ट प्रवर्ग आहे मित्रांनो. तर इथं तुम्ही बघू शकता महिलांचं कट ऑफ 26 लागलेलं आहे आणि जनरल 28 कट ऑफ लागलेलं आहे. आता ही कट ऑफ कौशल्य चाचणी आहे मित्रांनो, कमीत कमी तुम्हाला एवढे मार्क मिळाले असेल तर तुमचं कौशल्य चाचणीसाठी पात्र आणि तुमची यादी पण लिस्ट जाहीर होणार आहे, त्यामध्ये नाव तपासून घ्या. आता कौशल्य चाचणीमध्ये काय घेतली जाणार आहे, तिथं पुढं प्रोसेस कशी असणार आहे, इथं त्यांनी सांगितलेलं आहे बघा मित्रांनो. कौशल्य चाचणी दरम्यान 25 गुणांची हलके मोटर वाहन चालवायचे असते, नंतर 25 गुणांची जी प्रकारची वाहन चालवण्याची असते. तर या दोन्हीमध्ये कमीत कमी तुम्हाला 40% गुण मिळालाच पाहिजे मित्रांनो.
ओके, मिळाल्यानंतर 1:10 प्रमाणात परत ते कट ऑफ लिस्ट लावतात, ते लेखी परीक्षेसाठी कट ऑफ लागणार आहे. आता भरपूर उमेदवार कन्फ्यूज आहे की 1:15, तर 1:15 कुठे लावतात, तर कौशल्य चाचणीसाठी, मैदान चाचणी झाल्यानंतर कौशल्य चाचणीसाठी 1:15 उमेदवारांची निवड केली जाते. मग नंतर कौशल्य चाचणी झाल्यानंतर 1:10 प्रमाणात घेऊन लेखी परीक्षेसाठी कट ऑफ लावली जातात. इथं आहे बघा मित्रांनो, एक सेकंद, हां इथं लिहिलेलं आहे बघा, कौशल्य चाचणीसाठी 1:15 प्रमाणे निवड केली जाते, नंतरनच 1:10 प्रमाणे लेखीसाठी निवड केली जाते. आता ज्या उमेदवारांची निवड झाली आहे त्यांच्या सर्वांचं अभिनंदन. तर आता कौशल्य चाचणी चांगल्या प्रमाणे द्या मित्रांनो, नंतरनं लेखीचं कट ऑफ लागणारच आहे, त्याचाही अपडेट आल्याबरोबर आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. सर्वच कट ऑफ आम्ही आमच्या चॅनलवरती पोस्ट करत असतात. तुम्ही तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेट्ससाठी.